नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि शेतकऱ्याच्या नववर्षासाठी पण हार्दिक शुभेच्छा. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो, येणारं पुढील वर्ष तुमचं शेतीमध्ये खूप भरभराटीचे असो आणि तुमच्या कामाला 100% यश मिळो. मित्रांनो, तुमचे प्रयत्न इथं सफल हो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे मित्रांनो. तर आपण आता पुढच्या वर्षीच्या हंगामासाठी शेणखत प्रक्रिया करत आहोत मित्रांनो. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आपण शेणखत जे आहे ते उकंड्यामधले काढून दुसऱ्या जागी शिफ्ट केले झाडाखाली, जिथं त्याला सावली मिळेल. आणि त्याचा भाग दुसरा आपण इथं जाणून घेणार आहोत मित्रांनो. शेणखत आपण जे आहे दुसऱ्या जागी शिफ्ट केल्यानंतर त्याची पुढची प्रोसेस काय आहे इथं बघूया आपण, आणि त्यानंतर तिसरी प्रोसेस, फायनल प्रोसेस काय आहे आपण हे तिसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला बघूया आपण शेणखत शिफ्ट केल्याच्या नंतर त्याची जी आहे सेकंड प्रोसेस आपण इथं काय केली आहे. तर मित्रांनो, शेणखत शिफ्ट केल्याच्या नंतर आपण याची सेकंड प्रोसेस जी आहे ती आपण अशा प्रकारे छिद्र पाडून घेतलेले आहे. तिथं पारीनं पूर्ण खोलवर आपण इथं छिद्र तयार केलेले आहेत. याचे खूप फायदे आहेत मित्रांनो, जसे की याच्यातली जी उष्णता आहे ती बाहेर निघण्यासाठी खूप मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस याचं पाणी सोडू तर ती पण खाली लास्ट बुडापर्यंत जाण्यासाठी पण याचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि याच्यातून उष्णता पण ज्या खतामधली आहे ते बाहेर निघणार आहे. त्याचबरोबर आपण इथं नंतर जी जैविक खते टाकणार आहोत ते बुडापर्यंत पोहोचतील या छिद्रामार्फत आणि प्रोसेस जी प्रक्रिया खत टाकल्यानंतर आहे ती खूप चांगली आणि व्यवस्थित प्रकारे इथं तयार होण्यास सुरुवात होईल आणि याच्यातली उष्णता हीट जे आहे ते बाहेर निघण्यासाठी खूप मोठा याचा फायदा होणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण इथं छिद्र केलेले आहेत, त्याचा फायदा आपल्याला पुढील प्रोसेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. हीच आपली खालील भेंडी आहे मित्रांनो. हिचा पहिला तोडा झाला आणि पहिल्या तोड्यात आपल्या इथं जवळपास 80 किलो भेंडी निघलेली आहे. तेही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं केलेलं आहे. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, मला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि आपण याची फायनल प्रोसेस लवकरच बघूया आपण इथं काय करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही करा व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब.